आपल्याला एक नवीन तंत्रज्ञानाविषयी आज थोडी माहिती घ्यायची आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे पाऊस कमी पडतो आणि या कमी पावसामुळं आपल्या डोळ्यादेखत हिरवी पिकं अ, वाळून जातात, कारण मातीमध्ये जमिनीमध्ये ओल नसते. तर ही जमिनीमध्ये ओल जास्त काळ टिकून ठेवण्याचं एक तंत्रज्ञान आहे आणि बाजारामध्ये ते उत्पादनं मार्केटमध्ये उपलब्ध पण आहेत आणि त्याचं नाव आहे हायड्रोजेल. आणि या हायड्रोजेलचा वापर करणारे माझ्या शेजारीच एक शेतकरी आहेत. तर या हायड्रोजेलचा खरंच अ, पिकासाठी कसा उपयोग होतो त्याची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
तर तुम्ही हायड्रोजेलचा वापर केलेला आहे, पण तर बऱ्याच जणांना किंवा अ, अनेक शेतकऱ्याला हायड्रोजेल हा शब्दच माहीत नाही, त्याचा उपयोग तर पुढची गोष्ट आहे.
हो सर, बरोबर आहे.
तर काय आहे हायड्रोजेल?
हायड्रोजेल सर मातीमध्ये त्याच्या वजनाच्या चारशे पट पाणी पकडून ठेवायची क्षमता असलेलं एक केमिकल विकसित केलेलं आहे, जे शेतीसाठी नुकसानदायक नसून लाभदायक आहे.
हं.
म्हणजे त्याच्यापासून शेतीचं काही नुकसान होत नाही, अशा प्रकारचं ते संशोधन आहे आणि ते ऑलरेडी मार्केटला उपलब्ध आहे.
काय काय करतं हे हायड्रोजेल?
हे सर आपण जे काही पाणी देतो त्या पाण्याला ते खाली जमिनीमध्ये झिरपून न देता स्वतःमध्ये स्वतःच्या वजनाच्या चारशे पट साठवून ठेवतं आणि जसजशी जमीन कोरडी होत जाईल तसं तसं ते पाणी स्वतःमधून ड्रॉप करत जमिनीला देतं, पिकाला देतं, मुळांना मिळतं.
हं. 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 म्हणजे पिकाला देतं, ते मुळाला मिळतं ते. हायड्रोजेलचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या वजनाच्या ते साडेतीनशे ते पाचशे पट पाणी खेचून घेतं स्वतःकडे आणि स्वतःमध्ये साठवतं. आणि हा एक अ, अर्धकृत्रिम अ, एक रसायन आहे. म्हणजे त्यातलं काही म्हणजे अ, काही सेल्युलोज बेस हायड्रोजेल जे आहेत आणि काही पोटॅशियम बेस हायड्रोजेल आहेत. म्हणजे कृत्रिम अधिक अ, नैसर्गिक असे दोन्ही पण त्यामध्ये भाग आहेत. काही हायड्रोजेल असतात ते पाणी पाण्यामध्ये विरघळणारे असतात आणि काही न विरघळणारे पण असतात. आणि जे पाण्यामध्ये विरघळत नाहीत त्याचाच वापर शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो, कारण त्याची पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही मोठी असते. साडेतीनशे ते पाचशे पट जर वजनाच्या ते पक पाणी जर पकडून ठेवत असेल तर त्याला इंग्रजीमध्ये सुपर ॲब्सॉर्बंट असं त्याला म्हटलं जातं. आपण लहान लहान मुलाला हगीज वापरतो, डायपर वापरतो, त्या डायपरमध्ये सोडियम हायड्रोजेल असतो. त्याच्यामध्ये एक छोटी एक पावडर असते, थोडी थोडी पावडर असते सोडियम हायड्रोजेलची, आणि ती त्यामध्ये म- मुलांनी सी सू केली की त्यातलं पाणी ती ओढून घेते आणि त्याचा जेल बनवते, त्यामुळे ते पाणी बाहेर पडत नाही. तर तो हायड्रोजेलचा प्रकार ते सोडियम बेस येतो. आणि आपल्याकडले जे मॅक्झिमम हायड्रोजेल जे आहेत तर एक स्टार्च, म मक्याचं जे स्टार्च असतं किंवा अ, गवारपासून जो गम असतो त्याला केमिकल पॉलिमरची म्हणजे पोटॅशियम बेस पॉलिमरशी त्याला जोडलेलं असतं आणि त्यामुळे तो अर्धकृत्रिम असा पॉलिमर आहे. आणि शास्त्रज्ञ असं सांगतात की त्याचा जमिनीवर कुठलाही अ, दुष्परिणाम होत नाही.
आणि ही पाण्यामध्ये न विरघळणारे असतात, फक्त पाणी धरून ठेवणारे असतात. ह्याचा वापर कोणत्या कोणत्या पिकाला केलेला आहे?
आता सर मी मला माहिती मिळाली, मी मोसंबीचा बाग माझा नष्ट होणार होता अशी परिस्थिती मागं काही वेळापूर्वी तयार झाली होती, दोन तीन महिन्यापूर्वी साधारणतः.
हां हां
तर त्याला जिवंत ठेवण्यासाठी मी शोध घेत होतो की कसं जिवंत ठेवता येईल.
हं.
मग त्या माध्यमातून मी डॉक्टर संजय पाटील साहेबांशी संपर्क केला,
ते मोसंबी संशोधन केंद्र बदनापूरचे.
प्रमुख, हा, त्यांच्याशी संपर्क केला आणि मग त्यांनी माझ्या बागेला व्हिजिट दिली आणि वेगवेगळे उपाय सांगितले.
हां.
त्यामधला हायड्रोजेल एक होता, तर मी त्याचा शोध घेतला आणि मग ते मागून मी माझ्या बागेला मोसंबीच्या वापरलं.
हं. हं. हं.
त्याचा परिणाम लक्षात आल्यानंतर मी काही ज्वारी पेरली आहे, तर त्या ज्वारीला सुद्धा एकरी तीन किलो खतासोबत मी ते हायड्रोजेल पेरलेलं आहे.
हं. आणि दुसऱ्या पिकाला कुठल्या आणखी?
माझं दुसरीकडे एक शेती आहे, तिथंही मी हरभरा हे पीक पेरलं आहे, तिथं सुद्धा मी एकरी तीन किलो हायड्रोजेल खतासोबत पेरलेलं आहे.
हां हां खतासोबत म्हणजे पेरतानाच दिलेलं आहे.
हो, पेरताना दिलेला आहे.
आणि मोसंबीला कसं वापरलं आहे?
मोसंबीला सर आम्ही हे ज्या ड्रीपच्या लाईन आहेत याच्यामध्ये पेरणी यंत्राच्या साह्यानं खतासोबत ते ड्रीपच्या लाईन खाली ड्रीप जमा करून ड्रीपच्या लाईन खाली पेरलेलं आहे.
हां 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 म्हणजे ही बाजू, ही ड्रीप तुमची आहे, या ड्रीपच्या म्हणजे दोन्ही बाजूने आले ते, म्हणजे झाडाची सावली इथपर्यंत येते तुमची.
हो हो, या ड्रीपच्या खाली आम्ही ते पेरलेलं आहे, दोन्ही दोन्ही बाजूने झाडाच्या, हा त्या झावलीपर्यंत.
हां, मग तिथे मुळं तिथपर्यंत आलेले असतात.
बरोबर. हो सर. हो हा सर, हे मोसंबीचं झाड सर चार वर्ष याला पूर्ण झालेलं नाही, चौथ्या वर्षामध्ये याचं पदार्पण झालेलं आहे.
ही जी मोसंबी आहे किती वर्षाची आहे? हो, एवढी चांगली तुमची एकदम चांगली मोसंबी एकदम. ही आता बघा तुम्ही, म्हणजे तीन वर्ष संपले तर चौथ्या वर्ष सुरू झालंय.
हो सर.
एकदम उत्कृष्ट तुमचं मॅनेजमेंट दिसतंय.
मॅनेजमेंट मी फक्त सर टेक्निकली गाईडलाईन आहे, याच्यातलं म्हणजे खरी मेहनत आमचे बंधू कृष्णा पुंड आहेत, माझे मोठे बंधू आहेत आणि शेती पाहतात हे.
हां हां या हे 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 कसे ते करतात तुमचे?
हो सर, हा बांधावरला शेतकरी आहे सर मी.
फक्त तुम्ही बांधावरले शेतकरी? बरं बरं,
मी फक्त आधुनिक जे काही आहे ते आणून पोचवायचं काम करतोय, त्याच्यावर मात्र वर्कआउट करण्याचं सगळी सगळं श्रेय या बागेचं आणि इतर शेतीचं माझी जी आहे त्या शेतीचं ते आमच्या मोठ्या बंधू, हे मोठे बंधू आहेत यांचंच ते श्रेय आहे.
ते सांगायचं. बरं बरं. हं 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 हां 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 म्हणजे कोरडवाहू पिकं आहेत त्याला वापरलंय आणि बागायतला पण वापरलंय.
हो सर, बरोबर आहे सर,
कोरडवाहूला तुम्ही साधारणतः तीन किलो प्रति एकर म्हणजे पेरणीच्या अगोदरच म्हणजे खताबरोबर दिलेलं आहे आणि ह्याला मात्र दोन लाईनमध्ये दिलेलं आहे.
बरोबर आहे सर, या प्रमाणात वापरला आहे, पेरणीसोबतच दिलेला आहे सर. बरोबर, दोन लाईन मध्ये दिलेला आहे.
काही शेतकरी त्याला रिंग करतात, फळबाग असेल तर रिंग करतात आणि ते करतात.
हो हो सर, हो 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 सर,
आणि हायड्रोजेल हे काही पाणी निर्मिती करत नाही,
बरोबर आहे सर.
ते फक्त पडलेलं पाणी धरून ठेवता येते आणि ज्यावेळेस पाण्याची ओढ पिकाला भासते त्यावेळेस ते त्या मुळाला उपलब्ध करून देत आहे. ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस धरून ठेवतो. आपल्याला बऱ्याचदा माहिती आहे की पाऊस पडला की पाण्याला जेवढे पाणी धरून ठेवायचे माती तेवढे पा पाणी धरून ठेवतं, बाकीचं पाझरून जातं खाली जमिनीमध्ये. मग अशा वेळेस ते धरून ठेवता येते. म्हणजे ज्यावेळेस आवर्षण असतं किंवा पाण्याची कमतरता असते त्यावेळेस पाणी उपलब्ध करून देण्याचं ते एक साधन आहे ते.
पण आम्हाला मोसंबी पिकामध्ये ज्यावेळेस आम्ही ते ड्रीपच्या खालीच पेरलं ते आम्ही पाणी दिल्यानंतर आम्ही पहिलं आठ दिवसाला पाणी द्यायचो, नंतर आम्ही पंधरा पंधरा दिवसांनी पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी जरी पाणी दिलं तर बागेवर कुठलाही म्हणजे ओढ ताण
हां हां म्हणजे दोन सिंचना दोन सिंचनामधले तुम्ही गॅप वाढवलाय.
वाढवला आम्ही अंदाज घेण्यासाठी वाढवला.
हां वाढवलं.
तर आम्हाला काही म्हणजे पहिले आम्ही आठ दिवसाला सिंचन करायचो, नंतर आम्ही सिंचन म्हणजे आपण पेरले आपलं फाय म्हणजे ते फरक ज बघण्यासाठी आम्ही पाण्याला गॅप दिला.
हां गॅप दिला. हां
हा, की असं लक्षात आलं की आपण दुष्काळ परिस्थिती जरी उद्भवली आपण बागा जगू शकतो.
हां
उदाहरणार्थ आपण टँकरने जरी पाणी आणून सोडलं, जास्तीचं पाणी सोडलं तर जमिनीमध्ये खालपर्यंत न झिरपता ते तिथंच मुळांच्या सानिध्यात धरून ठेवतं आणि जेव्हा पिकाला गरज पडेल तेव्हा ते सोडतं.
हां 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 ओके. शेतकरी यांनी फार महत्त्वाचा मुद्दा सांगितला की आपल्याकडे दर चार वर्षाला, पाच वर्षाला किंवा काही वेळेस तीन वर्षाला पण अवर्षणाची स्थिती असते, म्हणजे दुष्काळ पडतो आणि मोसंबीला ताण जमत नाही. आणि आपल्याकडे मॅक्झिमम मोसंबी आहे जालन्यामध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आता इकडे बीडकडे पण वाढलेली आहे. आणि अशा वेळेस पाणी नसल्यामुळं बागा वाळून जातात. मग अशा वेळेस शास्त्रज्ञ काय म्हणतात की बागातली फळ त्याची फळं नाही आली तरी झाड टिकलं पाहिजे. शेतकरी पण म्हणतात फळं तोडून टाकतात आणि जीवन ठेवतात, पण पाणी त्यांना एवढं कमी असतं म्हणजे थोडंफार थोडंफार त्या झाडाला देतात. अशा वेळेस आपल्याला या हायड्रोजनचा जर वापर केला अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये तर दिलेलं पाणी वरून, आपल्याकडे पाणी थोडंच असतं, ते जर दिलं तर त्यात धरून ठेवेल ते, म्हणजे मध्ये खाली पाजरून जाणार नाही आणि ते हळूहळू त्याच्या मुळाला ते मिळेल. त्यामुळं दुष्काळी परिस्थितीमध्ये जी बागायती पिकं आहेत त्यांच्यासाठी फार म्हणजे उत्कृष्ट हायड्रोजन त्यांना परिणाम त्यांना दिसून आलेले आहेत. आता दुसरा मुद्दा, भारत सरकारची भारतीय कृषी संशोधन संस्था आहे दिल्लीला, त्यांचं संशोधन असं आहे की गव्हावर केलेले त्यांनी काही प्रयोग आहेत की साधारणतः त्यांच्या हे हरियाणा पंजाबमध्ये त्यांनी प्रयोग केलेले आहेत की सा पाच ते सात म्हणजे सिंचन लागतात गव्हाला ते पीक काढण्यासाठी, आणि त्यांनी ज्यावेळेस हायड्रोजनचा वापर केला त्यावेळेस त्यांचे दोन सिंचन कमी झाले, दोन सिंचन कमी झाले. म्हणजे पाणी म्हणजे सिंचनाचा जर पीक जर असेल तर त्यातले पाणी देण्याचं प्रमाण जे आहे की आपण सात दिवसाला देतो, दहा दिवसाला देतो, तर तो पिरियड वाढवता येईल आणि सिंचन कमी करता येईल. म्हणजे बागायती पिकासाठी पण ही तंत्रज्ञान उपयोगी आणता येईल तुम्हाला आणि कोरडवाहूला सुद्धा आणता येईल. कोरडवाहूला तर फार उत्तम हे आहे की एका दिवस पाऊस पडला पडला की आपण पेरणी करतो आणि त्याचं पेरणीच्या वेळेसच आपण जर दिलं तर ते पाणी धरून ठेवेल जास्तीचं, आणि त्यावेळेस पुन्हा जर उघाड पडला एखाद्या वेळेस, यावर्षी जसं पडले होते, तर त्या पिरियडमध्ये आपल्याला तो पाणी धरलेलं जे हायड्रोजन आहे ते उपयोगी आणता येईल. जे आपलं कोरडवाहू पीक आहे म्हणजे आपण पेरतो तर त्याला जर आपल्याला हायड्रोजन द्यायचे तर ही कधी दिलं पाहिजे त्याला?
सर, पेरणीच्या वेळेस जर दिलं आपण खतासोबत असं तर ते पेरता येत नाही आहे, पण आपण जर खतामध्ये मिक्स करून पेरलं आणि पेरणीनंतर एखादा पाऊस पडला आणि परत मोठा पंधरा दिवसात जरी खंड पडला तो त्या पिकाला खंड जाणवत नाही.
हां. हम्म. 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 बरं बरं.
म्हणजे जेवढा न पेरलेल्या पिकाला खंड जाणवतो ते पीक सुकतं, जमीन भेगाळते, तसं ह्याच्यामध्ये हा फरक पडत नाही.
हां. हम्म. बरं बरं.
आणि त्यात एक छोटासा विषय असा आहे सर, आपल्याला कापसासारख्या पिकाला मराठवाड्यामध्ये या भागामध्ये कापूस खूप मोठ्या प्रमाणात लावला जातो आणि कापसाला जो खंड आहे तो सहन होत नाही, पातेगळ होते.
हां. हम्म. हम्म.
आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे आपली पूर्ण मेहनत संपल्यानंतर पावसाळ्याच्या जस्ट अगोदर जर आपण हे पेरलं खतासोबत तर त्या खतासोबत पेरलेला हायड्रोजेल जो काही पहिला पाऊस पडेल तेव्हा चांगला झालेला पाऊस पाणी पकडून ठेवूल हायड्रोज हायड्रोजेल खताचा सुद्धा ते फार म्हणजे खताचं पाणी झाल्यानंतर त्याला सुद्धा ते साठवून ठेवायचं काम करतं आणि पाण्यासोबत त्याला सुद्धा ते विरघळून ते झाडाला किंवा त्या पिकाला देण्याचं काम करतं.
हम्म. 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 हां. हां.
तर ते आपण जर पावसाळ्याच्या जस्ट अगोदर पेरलं आणि नंतर लागवड केली तर जे काही पीक उगवण्याची क्षमता आहे किंवा जमिनीमधले ओल कमी झाल्यामुळे बरेच उगवण होत नाही, त्याच्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो असं मला त्या ज्वारीच्या पिकाबद्दल लक्षात आलेलं आहे.
हां. हां. हम्म. हम्म. शास्त्रज्ञ असं सांगतात की जी कोरडवाहू पिकं आहेत त्याला जो सगळ्यात चांगला पिरियड आहे हायड्रोजन देण्याचा, शेत पेरायच्या अगोदर आपल्याला नांगरणी उखरणी करतो त्यावेळेस ती त्या आणि माती आड करा, किंवा त्यापेक्षा चांगलं कोणतं, ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता, आता बऱ्याचदा काय होतं की सीड आणि खतं एकदाच पडतात त्या मशीनमुळं, तर तुम्ही त्या डी ए पी असेल काय असेल तर त्या डी ए पीमध्ये ते मिसळा खतामध्ये, म्हणजे त्या खताबरोबरच ते पेरते वेळेसच बियाणाच्या खाली पडेल, म्हणजे मुळाच्या खाली पडेल ते, आणि ते पिकाला देता येईल, म्हणजे हा बेस्ट पिरियड आहे. तर आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडला की हायड्रोजेल हायड्रोजेल म्हणतात, पण काय हे दाखवा आम्हाला एकदा. ते एक आपण पिशवी पाहू आणि ते कसं दिसतंय तेही पाहू. हायड्रोजेल हे स्टार्च बेस पण असतं किंवा पोटॅशियम बेस पण त्याच्यामध्ये असतं. आता आपण ह्याच्यामध्ये कंपनी दाखवणार नाही, ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये पावडरयुक्त म्हणजे रांगोळीसारखं असे पण काही आहेत, किंवा साखरेचे जशा लहान लहान स्फटिक असतात त्या स्फटिकाप्रमाणे पण ते असे लहान लहान खडे असतात त्याचे आणि पांढरे असतात. हे ते मार्केटमध्ये भारतीय कंपन्या आहेत, काही मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. एका ऑनलाईनचा यांचा एक चांगला अनुभव आहे. ऑनलाईनमध्ये बऱ्याचदा फसवणूकसुद्धा होऊ शकते, त्यामुळं कोणती कंपनी चांगली आहे हे पण शेतकऱ्यांनी ओळखता आलं पाहिजे. तर काय तुमचा ऑनलाईनच्या बाबतीत एक तुमची फसगत झाली होती, काय झालं होतं?
हो सर, मी <clears throat> online एक एक किलोचं पॅकेट मागवलं होतं, त्याची किंमत सुद्धा खूप होती, नऊशे रुपये किलो प्रमाणे ते पॅकेट मी मागवलं.
हम्म.
पण वास्तविक पाहता ते पॅकेट माझ्या हातात पडल्यानंतर मी जेव्हा ते फोडलं तर ते हायड्रोजन नसून फक्त भुसा त्याच्यामध्ये निघाला.
हम्म.
ती माझी एक फसवणूक पहिल्याच टप्प्यामध्ये झाली होती.
हम्म.
नंतर पुन्हा मी सर्च करून अजून काही कंपन्या महाराष्ट्रामधल्या आहेत का ते शोधून पुन्हा नंतर पुन्हा मागवलं. त्यावेळी मात्र मला जे ॲक्च्युअल हायड्रोजेल आहे ते माझ्यापर्यंत पोहोचलं होतं.
किमतीच्या बाबतीत एक तुमचा तुम्हाला एक धडा मिळाला किमतीच्या बाबतीत, काय तो धडा?
हो सर. तो धडा असा आहे सर, ऑनलाईनला आपण एखाद्या मार्केटिंग वेबसाईटवरून जर ते खरेदी केलं तर त्याची एम आर पी हजार बाराशे रुपये किलोपर्यंतची आहे. वास्तविक पाहता आपण जर कंपनीकडे थेट संपर्क साधला तर कमीत कमी भाव त्याचा दीडशे रुपये किलो आहे आणि जास्तीत जास्त भाव बाराशे रुपये किलो आहे. तर आपल्याला दीडशे रुपये किलोनं सुद्धा हायड्रोजेल मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
नाही, पण दीडशेचं क्वालिटी असेल का?
क्वालिटी आता मी जे वापरले सर ते दीडशे रुपये किलोचंच वापरलेलं आहे आणि त्याचाच आउटपुट मला मिळालेला आहे.
हां, पॅकिंग किती साईज आहे? Packing size?
Packing size त्याच्यामध्ये सर पंचवीस किलोची जर घेतली तर ते दीडशे रुपये किलोने पडतं आणि एक किलोचं जर पॅकेट घेतलं तर थोडंसं कॉस्टली म्हणजे थोडासा रेट त्याचा जास्त मिळतो.
हां, बरं बरं
त्यामुळे मी मागवताना पंचवीस किलोच्याच पॅकेट जवळपास सहा क्विंटल मागवलं होतं मी वेगवेगळ्या शेतकऱ्यांना देण्यासाठी.
बरं. म्हणजे मोठ्या पॅकिंगमध्ये घेतलं तर तुम्हाला कमी खर्चामध्ये मिळत आहे.
कमी खर्चामध्ये मिळतं.
आता मी तुम्हाला एक यांचं ह्यांनी सांगितलेलं उदाहरणच थोडं मला हे करतो, थोडा कॅमेरा जवळ घ्या. आता हे यांनी एक एक किलोचं मार्केटमधून मागितलं होतं, आपण कंपनी सांगणार नाही, तर याच्यावर एक किलोची किंमत आहे बाराशे रुपये. ही जर लार्ज क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्हाला तीनशे चारशे रुपयामध्ये सुद्धा किलोमध्ये मिळेल. आणि एकरी जर तुम्हाला तीन किलो वापरायचं असेल तर चारशे रुपयांनी जर पकडलं तर तुमचं चार त्रिक बारा, बाराशे रुपये खर्च येईल. आणि बऱ्याच कंपन्या असा दावा करतात किंवा काही शास्त्रज्ञ पण दावा करतात की या ही जे जेव्हा आपण टाकतो हायड्रोजेल त्यावेळेस त्याचा जमिनीवर दुष्परिणाम असा काही होत नाही, ती बायोडिग्रेडेबल आहे. आणि हे दिसतं कसं, तर हे तुम्हाला सांगितलं की साखरेचं जसं स्फटिक असतात किंवा रांगोळी असते त्याप्रमाणे तुम्हाला लक्षात येईल की हो काही हे वाचतंय तुम्हाला, हे लहान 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 खडे आहेत ह्याचे, लहान लहान खडे आहेत, ही अशी पावडर आहे किंवा ही सा बारीक आपली साखर असते ना तशी लहान लहान स्फटिक आहे, तशी ही साखर आहे. आणि ह्याच्यामध्येच ही पाण्याच्या संपर्कात आलं की तुम्हाला ही पाणी धरून ठेवते आणि त्याचा जेल तयार करते, हे जेल जेली तयार करते ह्याच्या. आणि त्यामुळेच आपण खतासोबत कोरड्या खतासोबत पण देऊ शकतो किंवा कोरडी माती बारीक केलेली, कोरडी ओली नाही, त्याच्यामध्ये मिक्स करून सुद्धा आपण पेरू शकतो किंवा विस्कटून किंवा आळं करून त्याला टाकू शकतो. आणि जे नर्सरीवाले आहेत ती पॉटिंग मिक्सर मिक्सचर तयार करतात, कोकोपीटचं मिश्रण तयार करतात, शेण शेणखत वगैरे त्याच्यामध्ये मिक्स करून जरी आपण टाकलं तर तिथं सुद्धा पाण्याची आपली म्हणजे नर्सरीमध्ये सुद्धा बचत होऊ शकते. तर असं कोरडवाहूसाठी आणि बागायतीसाठी असलेलं हे तंत्रज्ञान आहे. तर शेतकऱ्यांनी थोड्या थोड्या क्षेत्रावर करून पाहावं, त्याचा जर फायदा चांगला तुम्हाला वाटला तर पुढं जावं. आता ह्या माझ्या बाग <coughs> बरोबरचे जे प्रयोग करणारे शेतकरी आहेत त्यांना तर फायदा दिसतोय त्याचं चांगलं, आणि असा प्रयोग केल्यानंतरच तुम्हाला त्याचा म्हणजे फायदा तोटा काय आहे ते तुमच्या लक्षात आल्यानंतरच हे तंत्रज्ञानाचा वापर करावा. आता आपण मोसंबीला हायड्रोजनचा वापर पाहिलेला आहे. आता हे जे बंधू आहेत कृष्णा पुंड आणि ज्ञानेश्वर पुंड यांनी हरभऱ्याला वापर केलेला आहे हायड्रोजनचा आणि ज्वारीला पण केलेला आहे.
आणि यावर्षी रबी येईल का नाही असा प्रश्न होता, कारण पावसा फार पावसाचं प्रमाण फार कमी होतं. तरी जी येईल ती येईल म्हणून त्यांनी लावलं होतं. आणि त्याला हायड्रोजेल प्रति एकर किती वापरलं होतं तुम्ही? ही तीन किलो कसं वापरलं होतं पण ते?
तीन किलो वापरलो होतो. ते आम्ही आता ज्वारी ज्यावेळी पेरली तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरल्यामुळं खतासोबत मिक्स करून आम्ही ज्वारीसोबतच पेरलं होतं.
हां हां
म्हणजे खत, ज्वारी आणि हायड्रोजन हे सगळं एकत्र पेरलं होतं आम्ही.
बरं. आणि त्याला किती एकरी किती वापरलं होतं
एकरी आम्ही एक किलो सॉरी तीन किलो आम्ही एकरी त्याचा वापर केला होता.
आणि मग त्याला खर्च किती आला तीन किलोला?
आम्हाला ते साधारणतः दोनशे रुपयाने ट्रान्सपोर्टसह पडलं होतं, म्हणून एकरी आमच्याकडे ते सहाशे रुपये साधारणतः खर्च झालेला आहे.
हां बरं, आता ही कधी पेरलेलं, किती दिवस झाले या ज्वारी?
नोव्हेंबरमध्ये ज्वारी पेरली आपण, ऊसाच्या शेत आहे.
ऊसाचं आधी ऊस होता इथं, ऊस काढून तुम्ही ज्वारी पेरली.
हा, ऊस होता, हो, ऊस काढून ज्वारी पेरली.
मग किती किती महिन्याची ज्वारी ही?
सर साधारणतः साधारणतः या दोन महिन्याची ज्वारी आहे बघा ती.
जो दोन महिन्याची ज्वारी आहे, म्हणजे वाढ चांगली दिसते.
हो हो, वाढ चांगली आहे.
आणि पाणी बिणी दिलं होता का तुम्ही?
आम्ही सर ज्वारी ऊस गेल्यानंतर ऊसामध्ये डबल रोटावेटर मारला आणि मग कोरड्या जमिनीत हायड्रोजल ज्वारीचं बी आणि खत हे मिक्स करून ट्रॅक्टर सहाय्याने पेरणी करून घेतली.
हां हां
पण आम्ही मोकळं पाणी द्यायचा प्रयत्न केला तर आमच्याकडे एवढं पाणी नव्हतं मोकळं द्यायला.
हां
मग आम्ही स्प्रिंकलरच्या सहाय्यानं पाणी दिलं की आमच्या अशा लक्षात आलं की एका पाण्यावर ज्वारी उगून आली.
हं हं हां
पण आता मध्यंतर हे अवकाळी पाऊस पडल्यामुळं हां नोव्हेंबर एंडला तर एवढा समजा पावसाचा फरक आहे, पण आम्ही एका पाण्यावर आणि फार फार तर आणखी एखादं पाणी तेवढं आमची शंभर टक्के ज्वारी आली असती हायड्रोजन.
हां नोव्हेंबर एंडला. हं हं बर. साधारणतः नोव्हेंबर एंडला आपल्याकडे अवकाळी अवकाळी पाऊस पडला होता, त्यानंतर पाणी दिलेलं नाही.
हो हो,
नाही नाही
तर आता ओल आहे का नाही आपण पाहू जरा थोडं, ह्याच्यामध्ये ओल टिकून आहे का नाही पाहू, दाखवा जरा.
पाणी दिलं नाही सर.
आता सध्या आपल्या शेतामध्ये साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या इंचावरच अतिशय चांगली ओल, म्हणजे ज्याचा मातीचा गोळा होऊ शकेल अशी ओल आताही उपलब्ध आहे.
हां
म्हणजे हे अवकाळी पाऊस जरी नसता पडला तरी सुद्धा आपल्याला फार कमी शक्यता होती की पाणी द्यायची गरज पडली असती मुळात ज्वारीला.
हं हां
ज्वारी तेवढ्या पाण्यावर सुद्धा कोरडवाहू पीक असल्यामुळं तेवढ्या पाण्यावर सुद्धा ती येऊ शकली असती.
हां हां
आता आत्ताची जी कंडिशन आहे म्हणजे साधारणतः दोन तीन इंचावर मॅक्झिमम अशा प्रकारचा गोळा मातीचा तयार होतोय, एवढी ओल सध्या उपलब्ध आहे जमिनीमध्ये.
हं बर बर म्हणजे कोरडवाहूला पण तुमचा फायदा होऊ शकतो असं म्हणणं आहे तुमचं.
शंभर टक्के म्हणजे एका
सर बागायतीपेक्षा कापसाच्या पिकामध्ये बाजरीसारखं तुमचं ते र रब्बीचं पीक असेल, खरीपाचं पीक असेल, खरीपाच्या पिकामध्ये कोरडवाहू जी पिकं आहेत त्यांच्याकडे सिंचनाची सुविधा नसती.
हां
पण पावसाचा गॅप पंधरा दिवसाचा पडतो, कधी आठ दिवसाचा कधी पडतो, कधी महिन्या महिन्याचा.
हां
यावर्षी तर म्हणजे खूप मोठाले खंड पडले, पण जिथं हायड्रोजन आम्ही पेरलं तिथं आम्हाला खंडाचा असा परिणाम जाणवला नाही.
बर हां बर बरं म्हणजे तुमच्या हायड्रोजनचा परिणाम चांगला आहे.
म्हणजे शंभर टक्के परिणाम चांगला आहे.
हां
आम्ही त्याचा जमिनीवर कुठलाही दुष्परिणाम नाही हे शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं आहे.
हं बर.
आम्ही हे वाचलेलं आहे.
शेतकऱ्यांनी पण असे छोटे प्रयोग जर करून पाहिले तर त्यांना सुद्धा त्याची म्हणजे अनुभव त्यांचे येतील. आणि आपल्याकडे तर पावसाचा नेहमी खंड पाऊस म्हणजे कधी पडेल सांगता येत नाही, किती पडेल सांगता येत नाही. अशा वेळेस आपल्याला पूर्वतयारी म्हणून पेरते वेळेस जर तुम्ही हायड्रोजनचा जर वापर केला तर कोरडवाहू पिकाला पण तो चांगला फायदा होईल आणि बागायतीला तर निश्चित फायदा होईल म्हणजे होईलच. धन्यवाद.